स्वामी समर्थ आपल्या स्वामींच्या सेवेतील गुरुलामृत या अध्यायाच्या सेवेला आपण सुरुवात केलेली आहे या सेवेतील आज अध्याय विसावा आणि आजचा दिवस विसावा तर अध्याय क्रमांक वीस या सेवेला या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत गुरुलीलामृत अध्याय विसावा श्री स्वामी कालच्या अध्याय क्रमांक एकोणीसमध्ये आपण मालोज राजे आणि दोन जे वेद पंडित ब्राह्मण होते त्यांचा प्रसंग आपण एकोणीसाव्या अध्यायामध्ये पाहिला आजचा अध्याय क्रमांक वीस या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत अध्याय अध्यायविसावा श्री गणेशायन महान नमो गणेश ओंकारा कला कौशल्य दातारा सकल सुहक्काचा माहेरा वंदनीय मोरेश्वरा माय शारदे शब्द भांडार उघडणी मज देईद्वार कल्पनेचा हो विस्तार शब्दगंध लेवनी सद्गुरु जगदाधरा करावयास दिनोद्धार घेती नवनवे अवतार वंदन त्यांना करुण्या स्वामी समर्थ कथा गहन शवणीची होता होईश पावन आता पुढील आत काय कथन अद्भुत लिला स्वामींची भक्त स्वामी समर्थांचा हेतू दुरुंदर्शनाचा स्वामी चरणी विनम्र झाला प्रार्थना करीत तो म्हणाला एक कामना असे स्वामीराजे पूर्वाविंग राजे पुरवावी सहित एक कामना आम्हा म्हणत अर्पू म्हणतो नैवेद्या संघ स्वामी तुम्हा संघ भाव पाहुणे उभयतांचा होकार दिला नैवेद्याचा स्वतः बेत भोजनाचा सांगते झाले श्री स्वामी पकवान सुंदर भजी कडुबोळी चटकदार आमटी असू दे खुमासदार रंगत येईल भोजना स्वामी इच्छा ऐकून हर्षली दिवसही ठरवला स्वामींच्या मतेने सज्ज झाली स्वयंपाक करता निवड टिपण सर्व करता झाले सत्वर तिलना पूर्णावरणाचा किला बेत भजी कडपोळी तळी शेवट चटणी कोशिंबीर वरण भात झाले सर्व तयार स्वामी सहित अन्य ब्राह्मणा आमंत्रले होते भोजना ते सर्व येथे सदना नेकसमय साधुनी सिद्ध झाले पाठ पाणी रांगोळी रेखुनी ब्राह्मण स्वामीजवळ जाऊणी चला मनी भोजनासंग तव स्वामी म्हंती दुजास प्रथम वयस्वी ब्राह्मणासंग ब्राह्मण तृप्ता मी मगिजीवन सावकाश स्वामी अज्ञा प्रमाण मानली मंडळी भोजना बसविली वदनी कवल म्हणून केली भोजनास सुरुवात ब्राह्मणने केला मंत्रघोष वाढाली पंक्ती शोभाविशेष स्वामी नाम जय रंगले करजनी नाना पकवाने शुक्रास वाढते झाले ब्राह्मणस रूपे श्रीहरिनिवास संतुष्ट झाला अपारं विडा दक्षिणा देत हाती पायापडे विप्र आशीर्वाद विप्रशिर्वाद अवघा झाला आनंद आठवी ती स्वामी चरण संपूर्ण झाले ब्राह्मण भोजन तीन पाने ठेवली लावणं स्वामी सहित उभयता जे शेष उरले का अन्न ते दिले गरिमास वाटणं तृप्त केला दर्दिनारायण जनरूपी जर तया भोजनी बसू आता नको उशीर व्हावया श्री स्वामींना बोलवण्यास निघत असता भक्तदार असं दोन ब्राह्मण आले अम्मासंग द्या म्हणती भोजन ते दिवसाचे उपवासी जेव घालावी अम्मासंग देईल तोरुषी केशी आशिष मंगल तुम्हा पत्नी म्हणत म्हणत असे पती आपली पाणी या दुष्यासंग जेव गालु सत्वा सत्वास राहू राहू सुख उपवासिंग पतीस ते योग्य वाटले ब्राह्मणा पाणी बसविले नारायण स्वरूप मानिलिंग दिली पाणी भोजनास ब्राह्मण पाक प्रशंसा करते वाढले अन्न ते संपवती अनेक कपात्री वाडा म्हती नकाटेऊ अर्धपोटी विस्मय करती पतीपत्नी दोन पात्रे स्वतःची काढून दिले एका स्वामी करणि एक फक्त राखले ब्राह्मण दोघे ते अडती बसून राहिले पानावरती आनिक वाडा वाडा म्हणती भोजनेच्या त्या थां, स्वीकारून त्यांची प्रार्थना प्रार्थना करते स्वामी चरणां तुमचे पान वाढतो ब्राह्मण क्षमा करावी गुरु रयांग ऐसे करुण्या प्रार्थना अन्न वाढले ते ब्राह्मण तृप्त केले त्यांचे म्हणा गेले आशिष्य देऊने पती पत्नी उभयतानींग सर्व आवरावर करुणे चरण स्वामींचे धरले जाऊनी मागती क्षमा मनमनी स्वामी अपराध पोटी घाला नैवेदा मी तुम्हास केला परण जेवू घातले दळा गोरा मी अपराधी उभया घडले उपोषणा लहान त्यांचे झाले वदन नेत्री अश्रू येथे लाविते पदर डोळ्यासम अवस्था त्यांची पाहून काय म्हणती स्वामी रमणंग येतेच झाले आज भोजन हातपोटी फिरवितिंग विप्रकांतेची रुची तुझ्या हाती भजी कडबोळी गोमटिंग म्हणती होती पुरण पुरणपोळी गोड सुंदर वरी वाढली तुपाची धार छान होती कोशिंबीर भजी मात्र तिखट हो कडबोळी होती छान खाता माझे लाल जावले मन अधिक पाहिजे होती पण ठेवली मात्र उभयतास उभय वाटले स्वामी अन्न बक्षले पदार्थ मात्र केले कैसे स्वामी रायांनी दोघे झाले सदगतीत प्रेमाशुस आले, प्रेमाशु आले डोळ्यात गहिवर आला कंटात धरतीचरण स्वामींचे स्वामी, स्वामी समर्थ अंतरसाक्षी काय लपले तयांपाशी जवळ घेऊन दोघांशी काय म्हणते स्वामीराजा भूलोकीचे ब्राह्मण त्याची माझे मुख जाण हे श्री भगवत वचन काय विपरा विसरला तू ब्राह्मणा जीव घातले त्याने माझे पोट भरले लौकिक दिसले जरी रूप तुला तरी माझे झाले भोजन मी पावलो समाधान तुम्हाला उपोषण घडले मात्र हे करिता माझे साठी तुमचे माणस जरी असेल होत उदासन तरी भजी कळबळ्यास आणून भरवा स्वहस्ते पत्नी म्हणे ती पतीस आणि नाही हो घरात भजी कडबोळी कानोड्यात आण म्हणती जाऊन विस्मित विप्रकांता झाली लगबगे ती घरी गेली कानोड्यातली घेऊन आली धावत बिल्ल उष्टी चाक्या रुग्णात मोठी तैसी भजी कडबोळी बरो केवढे हे भक्तप्रेम भक्ती पाहिजे निष्काम तरीच तो पुरुषोत्तम स्वामी रूपे भेटत असे स्वामींचा मंगल आशिष घेऊन परतले नगरासंग सेवित स्वामी पदास पावले मोक्ष सुखंग सका एका स्वामी गुरु तस नका नका विसरून तोच नेल पैल पारू गोविंद विश्वासन श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्थ नसतु اگر شریسو سمرتھ نامسمر سمرت مہاراج کیمی سمرتھوی سمرت سمر شریسو سمر شریسو سمرت سمرتوی سمرت سمر شریسو سمرت سمر شریسومی سمرت سمرتھوی سمرتھ श्री स्वामी समर्थ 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 سری اسمی سمرتھ سریمی سمرتھ سری اسی سمرت سمرتھ سریامی سمرتھ سری اسی سمرتھ سری اسی سمرتھ سری اسی سمرتھ سری اسی سمرتھ سریمی سمرتھ سریامی سمر سریام سمر شریام سمر شریسوامی سمر سریام سمرھ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी ಸಮರ್ಥ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ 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 ಸಮರ್ಥ श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी स्मर्तं आजचा जो अध्याय क्रमांक वीस या अध्यायामध्ये आपण एक अहमदनगर प्रांतामधील एक पतीपत्नी दोघे स्वामींचे भक्त होते आणि स्वामींच्या दर्शनाची इच्छा मनात धरून ते अक्कलकोटला आले आणि अक्कलकोटला स्वामींचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर त्यांच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की आपण स्वामींना भोजन घालावं आणि मग त्याची परवानगी मागण्यासाठी ते स्वामींसमोर उभे राहिले स्वामींना त्यांनी विनंती केली की आम्हाला आपल्याला भोजन घालायचं आहे तर आपण ही विनंती मान्य करावी स्वामींनी त्यांना होकार दिला आणि अतिशय छान पद्धतीचं जेवण त्यांना करायला सांगितलं त्यामध्ये भात आमटी असेल कडबोळी असेल त्यानंतर भजे असतील तर अशा प्रकारचे पदार्थ महाराजांनी त्यांना सांगितले आणि त्या पतीपत्नीनेसुद्धा ते, ते आनंदानं आपल्या घरी गेले आणि स्वामींसाठी त्यांनी नैवेद्याचं नियोजन केलं आणि ज्या दिवशी स्वामींनी सा त्यांना सांगितला होता दिवस त्या दिवशीबरोबर त्यांनी ती सगळी सोय केली नियोजन सगळं स्वामींच्या नैवेद्याचं त्यांनी सगळं यथासांगपणे त्याचं साहित्य आणलं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्या पती पत्नीने स्वामी महाराजांच्या नैवेद्याची तयारी केली आणि मग स्वामींना बोलवलं बोलवायला ते निघून गेले की स्वामी आपण प्रसाद घेण्यासाठी आमच्याकडे यावे त्यावेळी महाराज म्हणावं लागले की आम्ही अगोदर येणे अगोदर ते आमच्यासोबत जे प्रमाण आहेत त्यांना पहिला जेवघाल आणि त्यांचं जेवण झालं की मग मी त्या ठिकाणी तुमच्या घरी प्रसाद घ्यायला येईन स्वामींची आज्ञा मानून त्या दोघांनी सोबतचे जे व्यक्ती होते त्यांना घरी जेवायला घेऊन गेलं त्यांना पोटभर नैवेद्य वाढला त्यांचं भोजन झाल्यानंतर त्या आता स्वामींना बोलवायला जावा असं त्या पत्नीनं आपल्या पतीला सांगितलं आणि तो घराबाहेर पडणार इतक्यात त्यांच्या दारामध्ये एक दोन गरीब ब्राह्मण त्यांच्या दारात भिक्षा मागण्यासाठी उभे राहिले दिसले आणि ते दोघं म्हणायला लागले की आम्ही खूप दिवसापासून उपाशी आहोत आणि आम्हाला काहीतरी जेवण वाढा आता त्या गृहस्थाला प्रश्न पडला की आता काय करायचं पण तरी पण ती पत्नी आली आणि ती म्हटली की काय हरकत नाही आपल्या दोघांसाठी जो नैवेद्य केला किंवा आपल्या दोघांसाठी जो प्रसाद केला आहे आपल्या दोघांची जी ताट आहेत ती या दोघांना देऊया आणि स्वामींचा आपण जो भोजन ताट आहे ती बाजूला ठेवूया मग ते त्यांना घरात घेतात आणि त्या दोघांना त्या दोन ब्राह्मणांना घरात जेवायला बसवतात जेवायला बसल्यानंतर जी राहिलेली दोन पानं होती दोघांची स्वतःची त्या पतिपत्नींसाठी जो घरात केलं होतं ते त्यांना वाढतात आणि ते दोघं ब्राह्मण अतिशय छान पद्धतीनं जेवायला चालू करतात पण जेवण संपल्यानंतर ते आणखी जेवणाची अपेक्षा आप, करतात आणि आणखी जेवण वाढा असं म्हणायला लागतात आमचं अजून पोट अर्धा आहे आणि आम्हाला अजून जेवण पाहिजे अजून वाढा म्हणतात आता ते मात्र काळजीत पडतात की आपण फक्त आता आपल्या दोघांच्या पुरतं आणि स्वामींचं एक नैवेद्य ताट एवढंच आता केलं होतं त्यातलंही आपल्या दोघांच्या वाटणीचं ह्या दोघांना वाढलं होतं आता राहिलेलं फक्त हे स्वामींचं ताट आहे आणि आता काय करायचं त्यांच्या पुढं मोठा प्रश्न पडतो आपण आता स्वामींना सांगितलं पण स्वामींना बोलायला जाणार आहोत आता काय करायचं फार मोठ्या संकटात ते पडतात पण स्वामींची मनोमन प्रा माफी मागतात स्वामींना प्रार्थना करतात आणि स्वामींसाठी ठेवलेलं ताटसुद्धा ते त्या दोघांना वाढतात ते मात्र दोघं आनंदाने जेवण करतात आणि आशीर्वाद देऊन निघून जातात आता मात्र हे दोघं पती पत्नी अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं रडायला लागतात की आता काय करायचं की स्वामींना आपण काय म्हणून तोंड दाखवायचा पण तरी पण स्वामींच्या जवळ जातात स्वामींची माफी मागतात म्हणतात की तुमच्यासाठी केलेलं जो नैवेद्य होता तो आता तुम्हाला ब्राह्मणानं आम्हाला जीव घालावं लागलं आम्हाला माफ करा त्यावेळी स्वामी हसत म्हणतात अरे काळजी कशाला करता उलट तुम्ही केलेलं सगळे पदार्थ आम्ही मनसोक्तपणे खाल्लेत त्यामध्ये भजी असतील कडबोळे असतील आमटी असेल भात असेल आणि भजी तर खूप भजी थोडे तिखट झाले होते असं सुद्धा स्वामी म्हणतात मग त्या दोघांना पतीपत्नी काही कळत नाही की आपण केलेले पदार्थ स्वामींना माहीत नाहीत पण कसं काय स्वामी सगळे सांगायला लागलेत आश्चर्य वाटायला लागतं आणि स्वामी त्यांना परत आशीर्वाद देत म्हणतात की काही काळजी करू नका जे भगवद्गीतेलं वचन आहे की या पृथ्वीवरील जो गरीब उपाशी व्यक्ती आहे त्याला जर तुम्ही घातलं तर तेच माझ्यापर्यंत येऊन पोचतं त्याप्रमाणे तुम्ही ज्या दोघांना वाढलं त्या ठिकाणीच माझं पोट येथेच भरलेलं आहे तुम्ही काही काळजी करू नका पण जर तुमचीच मनात इच्छा असेल मला भोजन द्यावं असं तर घरी जा म्हणतात आणि ते कडबोळी थोडं शिल्लक आहेत ते घेऊन ये म्हणतात तर ती पत्नी म्हणते की घरात तसंच काही शिल्लकच नाही पण स्वामी म्हणतात नाही मी शिल्लक ठेवलंय म्हणतात तो घेऊन ये जा आणि ती घरी येते बघते तर थोडं कडबोळी वगैरे शिल्लक राहिलेलं असतं तिला आनंद होतो आणि मग ते कागदात बांधलेली पुढीतलं ती घेऊन स्वामींच्या जवळ येते स्वामींना ते स्वतःच्या हातानं भरवतात आणि एक परमोच्च आनंद त्या दोघा पतीपत्नींना होतो तर या कथेवरून असं लक्षात येतं की स्वामी महाराज म्हणजे एक परब्रह्म कलियुगाचे चालक मालक पालक आहेतच त्यांच्या त्याचबरोबर साक्षात अन्नपूर्ण मातेचा सा वास त्यांच्या ठिकाणी आहे आणि स्वामींची सेवा ज्या घरामध्ये चालते ज्या कुटुंबामध्ये चालते त्या घरामध्ये सुद्धा अन्नधान्याची कोणतीही कमतरता पडत नाही आपण जर स्वामींची बखर किंवा स्वामींचं चरित्र वाचलं तर, तर त्यामध्ये अनेक वेळा प्रसंग असे आलेत की त्या त्या ठिकाणी स्वामींनी भरपूर असं धान्य उपलब्ध करून दिलेलं आहे काहीच साहित्य नसताना सुद्धा त्या ठिकाणी लोकांना जेवणासाठी भर प्रचंड प्रमाणात अन्नधान्य निर्माण झालेलं स्वामींनी निर्माण केलेलं आहे आणि या प्रसंगामध्ये सुद्धा स्वामी त्यांना जेवायला त्यांच्या घरी येतो म्हणून त्यांनी सांगितलं पण सहजसहज ते त्या ठिकाणी गेले नाहीत त्यांची परीक्षा पाहण्यासाठी पहिल्यांदा दोन गरीब उपाशी व्यक्तींना त्यांच्या घरी पाठवलं त्यांचं मन पाहिलं की खरोखर ते त्यांना घालतात का त्या दोन पत्नीने असं नाही केलं की नाही स्वामींसाठीच ठेवलं आहे आणि आता आपण यांना काही घालणार नाही तुम्ही दुसरीकडे उडत्र जावा असं त्या दोन आलेल्या नंतर व्यक्तींना त्यांनी सांगितलं नाही उलट स्वामींची माफी मागितली आणि पहिल्यांदा ज्यांना गरज होती जे उपाशी त्यांच्या दारात पहिल्यांदा आले होते त्यांना त्यांनी घरात बोलवलं आणि आपल्या स्वतःच्या वाटणीचं सुद्धा आणि स्वामींच्यासाठी ठेवलेलं सुद्धा ताट त्यांनी त्या ते दोन गरीब उपाशी व्यक्तींना वाढलं यातच त्या दोघांची भक्ती कळून येते आणि स्वामींचा स्वामी त्यांच्या या भक्तीवर खुश होतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देतात आपण ही सेवा उपासना करत असताना किंवा दैनंदिन जीवन जगत असताना की जो अडलेला नडलेला आहे जो अडचणीत आहे किंवा जो उपास आहे त्याला पहिला आपण प्राधान्यानं काय केलं पाहिजे की मदत केली पाहिजे त्याच्या पहिल्यांदा पोटाचा विचार केला पाहिजे उपाशी असलेला खाऊ घातलं पाहिजे अडचणीत असलेल्याला मदत केली पाहिजे आणि हे असं जर आपण केलं तर हीच सगळ्यात मोठी स्वामी सेवा असणार आहे आणि हाच संदेश आपल्याला याच्या विसाव्या कथेतून विसाव्या अध्यायातून आपल्याला मिळतो आणि जो भाविक भक्त जो स्वामी सेवे करीन हा विसावा अध्याय किंवा ही स्वामींची कथा अतिशय श्रद्धेनं मनानं वाचेल ऐकेल आणि अशा पद्धतीनं जर आचरण करेल अडचणीत असणाऱ्याला उपाशी असणाऱ्याला पहिल्यांदा अन्न खाऊ घालेल त्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये घरामध्ये कोणत्याही प्रकारची देण्याची कमतरता पडणार नाही स्वामींचा भरभरून अखंड कृपा आशीर्वाद त्या कुटुंबावर त्या व्यक्तींच्यावर असणार आहे त्यामुळं अशा प्रकारचा हा अध्याय आपण वाचला जरी असला तरी सुद्धा यातून एक जी शिकवण आहे ती आपण घेण्याचा प्रयत्न नक्कीच करूया आणि जो स्वामींनी संदेश या अध्यायातून दिलेला आहे तो पाळण्याचा प्रयत्न करूया जी आपण गुरुला अमृताची दररोज एकाध्यायची सेवा आणि एक माळ स्वामींचं नामस्मरण दररोज सायंकाळी सात वाजता करत आहोत या सेवेमध्ये अशीच सेवा खंडपाणी स्वामी महाराज आपल्याकडून करून घेऊ देत आणि आपल्याला पुन्हा एक विनंती आहे की आपण या सेवेची लिंक किंवा अनेक दहा सेवेकऱ्यांच्यापर्यंत शेअर करावी त्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला ही सामुदायिक सेवा घडून येईल आणि अनेक भाविक भक्त या सेवेत जोडले जातील आणि फार मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांच्या हातून ही सेवा घडेल तर स्वामींनी अशीच सेवा आपल्या सर्वांच्याकडून करून घेऊ देत अशी मी स्वामींना विनंती करतो आणि आपल्या आठवण अशीच सेवा घडत राहू दे झालेली सर्व सेवा महाराज आणि बाउलींची चरणी रुजू करूया आणि झालेली त्या ठिकाणी थांबूया श्री स्वामी स्मर्त जय जय स्वामी स्मर्त